नमस्कार मित्रांनो, Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, नवीन भरती आलेली मित्रांनो, मेगा भरती आहे. बघू शकता तुम्ही 5300+ जागा इथं देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. तर ही भरती निघालेली आहे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड यांच्याकडनं ही भरती आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता खूप चांगल्या प्रकारची अशी भरती आहे. तर या भरतीबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो, सर्व डिटेलमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी यांच्यातर्फे ही जाहिरात काढण्यात आलेली आहे. आणि ही जी जाहिरात आहे मित्रांनो, ही विद्युत सहाय्यक या पदासाठी जाहिरात काढण्यात आलेली आहे, जे की पद वेतन गट 4 अंतर्गत मोडलं जातं मित्रांनो. परंतु इथं एक लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, ही जी भरती आहे ही 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी आहे. परंतु त्यासोबतच एक लक्षात ठेवायचं की 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी जर तुम्ही समाधानकारकरित्या पूर्ण केला तर तुम्हाला तंत्रज्ञ या पदावर तिथं कायमस्वरूपी सामावून घेण्यात येईल मित्रांनो. महावितरण कंपनीमध्ये तुम्हाला परमनंट तिथं करण्यात येईल तंत्रज्ञ या पदावर. चला तर मित्रांनो, जागा बघूया. तुम्ही बघू शकता टोटल जागा आहेत 5347. तर यामध्ये इथं कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहे. अनुसूचित जातीसाठी 673, अनुसूचित जमातीसाठी 491, तर अशा पूर्ण कॅटेगरी वाईज इथं जागा देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. त्यानंतर जे आरक्षण राहील, सर्वसाधारण जागा आहे 1762, महिलांसाठी 1604, खेळाडूंसाठी 268. हे जे आरक्षित जागा आहे मित्रांनो त्यांचा पण इथं तपशील देण्यात आलेला आहे. टोटल जागा ज्या आहेत ते किती आहेत, 5347 एवढ्या जागा टोटल तिथं आहे मित्रांनो. तर इथं महत्वाची माहिती बघूया. शैक्षणिक अर्हता यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, जे की तुमची 29/12/2023 पर्यंत तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर इथं 10+2 म्हणजे 12वी तुम्हाला यासाठी लागणार आहे मित्रांनो. इथं आणि म्हटलेलं आहे, किंवा म्हटलेलं नाही, त्यामुळे ह्या दोन्ही अर्हता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे 12वी प्लस त्यासोबतच तुमच्याकडे इलेक्ट्रिकल फील्ड मधला ITI असणं गरजेचं आहे मित्रांनो. वीज तंत्री, तारतंत्री या प्रकारचं, म्हणजे 12वी प्लस ITI electrical तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर या दोन्ही शैक्षणिक पात्रता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. दोन्हीपैकी एक आहे असं चालणार नाही, 12वी प्लस ITI इथं दोघंही असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे वयोमर्यादा. इथं किमान वयोमर्यादा जी दिली आहे ती 18 आहे आणि कमाल जी दिलेली आहे ती 27 इथं दिलेली आहे मित्रांनो. मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष तिथं कन्सेशन राहील मित्रांनो. याच्यामध्ये वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर दिव्यांगांसाठी 45 वर्ष पर्यंत हे कमाल वयोमर्यादा आणि माजी सैनिकांसाठी पण 45 वर्ष आहे मित्रांनो. तर इथं टोटल माहिती दिलेली आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे मानधन. यासाठी तुम्हाला पगार किती मिळणार आहे, तर जसं की आपल्याला माहिती आहे 3 वर्षाचा इथं कंत्राटी आहे, त्यानंतर परमनंट. तर त्या 3 वर्षामध्ये पहिल्या वर्षी तुम्हाला 15,000 रुपये एवढा पगार देण्यात येईल, दुसऱ्या वर्षासाठी 16,000 रुपये महिना एवढा पगार देण्यात येईल आणि तिसऱ्या वर्षासाठी 17,000 तुम्हाला तिथं वेतन देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाच्या तारखा, तर याचे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, परंतु ऑनलाईन लिंक जी आहे ती अजून आलेली नाही आहे मित्रांनो. त्यांनी सांगितलं की जानेवारी 2024 मध्ये प्रसिद्ध करण्यात येईल आणि ही जी ऑनलाईन एक्झाम आहे ही फेब्रुवारी किंवा मार्च 2024 मध्ये घेण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे जानेवारीत फॉर्म भरायचा आहे आणि लगेच फेब्रुवारी मार्च मध्ये तुमची एक्झाम तिथं येण्यात आहे, घेणार आहे. त्यानंतर आरक्षणासंदर्भात इथं बरीचशी माहिती दिलेली आहे मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला या नोटिफिकेशनची लिंक देणार आहे, तिथून डाउनलोड करून तुम्ही हे डिटेल सर्व व्यवस्थित काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती इथं दिलेली आहे. तर पुढची माहिती आहे निवड पद्धती. निवड पद्धती कशी राहील मित्रांनो, तर यासाठी तुमची ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रकारची एक एक्झाम होणार आहे मित्रांनो आणि त्याच्या मार्कांच्या बेसिसवर तुमची मेरिट लिस्ट इथं लावण्यात येणार आहे. तर यासाठी असणारा सिलेबस काय आहे, तर तांत्रिक व्यवसायातील विषयाचे ज्ञान, म्हणजे तुमचा जो ट्रेड राहील ITIचा इलेक्ट्रिकल समजा, त्याचं नॉलेज तुम्हाला इथं असणं गरजेचं आहे. 50 प्रश्न राहतील मित्रांनो 110 मार्कासाठी. त्यानंतर दुसरा जो भाग आहे तो जनरल ॲप्टिट्यूडचा भाग आहे, त्याच्यामध्ये रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि marathi भाषा, marathi भाषेचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे. तर रिझनिंग 40 मार्काला, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 20 मार्काला आणि marathi 20 मार्काला, असं हे टोटल 150 मार्काचा पेपर तुम्हाला राहील मित्रांनो. 130 प्रश्न यात असणार आहे आणि यासाठी तुम्हाला 120 मिनिटं म्हणजे 2 तासाचा वेळ इथं देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर महत्वाची म्हणजे गोष्ट म्हणजे इथं निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो. त्यासाठी जे उत्तर तुम्हाला अचूक येत आहे तेच उत्तर तिथं टिक करायचं आहे मित्रांनो. कुठलंही मनाचं लावून तिथं उत्तर टिक करायचं नाही, अदरवाईज तुमचं 4 प्रश्न जर चे उत्तर जर चुकले तर 1 मार्क तिथं काटण्यात येईल, म्हणजे 0.25% एवढं निगेटिव्ह मार्किंग इथं ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळं काळजीपूर्वक तुम्ही तो उत्तर लिहायचे मित्रांनो. नंतर अर्ज करण्याची पद्धत, तर अर्ज करण्याची पद्धती जी आहे मित्रांनो ऑनलाईनच अर्ज करायचे आहे. तर www.mahadiscom.in या संकेतस्थळावर तुम्हाला ती माहिती 1-2 दिवसामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे ती महाडिस्कॉमची जी वेबसाईट आहे ती तुम्ही कंटिन्यू चेक करत राहायचं आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क किती लागणार आहे, तर ओपन कॅटेगरीसाठी 250 रुपये प्लस GST आणि मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ घटकातील उमेदवारांसाठी 125 रुपये प्लस GST एवढं तुम्हाला अर्ज फी लागणार आहे मित्रांनो. हे तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा इंटरनेट बँकिंगनेही तिथं भरू शकता. तर इथं बऱ्याचशा अटी दिलेल्या आहेत, ह्या डिटेल तुम्ही वाचून घ्यायच्या मित्रांनो. खूप चांगली अशी ही जाहिरात आहे. खूप पदे आहेत मित्रांनो, 5347 आणि 3 वर्षाचा कालावधी तुम्ही समाधानकारकरित्या कंप्लीट केल्यानंतर तिथं परमनंट करून घेण्यात येतच मित्रांनो. महावितरणमध्ये आपण आपल्या आजूबाजूचे उदाहरणं बघतोच आहे. तर मित्रांनो, खूप चांगली अशी ही भरती आहे, यासाठी लवकरात लवकर अर्ज करायचा आहे आणि अभ्यासाला लागायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, परत भेटूया अशा एका नवीन जॉब अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.